स्पीड अप घ्या. वेळेचं बंधन करणं फार गरजेचं आहे या मॅच मध्ये. स्पीड अप घेणं फार इम्पॉर्टंट आहे. विशालसाठी पारितोषिक आहे. पहिल्या चेंडूवरती आपण मगाशीच सांगितलं. नेक्स्ट मॅच रेडी राहायचं. पुन्हा एकदा बॉल तयार. चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतो. जसं क्षेत्ररक्षक दूरवरून येतोय. एक सिंगल पूर्ण झाली आहे. सिंगल डबलला फार प्राधान्य मगाशीच सांगितलं. इथून
संदेश मिसाळ, संतोष मिसाळ.
तर माननीय सन्माननीय आपण काही मान्यवरांकडे येतो. उपस्थित मान्यवर संतोषजी मिसाळ साहेब या व्यासपीठावरती, संतोष मिसाळ या व्यासपीठावरती आणि जयवंतजी लाभ व्यासपीठावरती यायचं. दादा, हे व्यासपीठ तुम्हाला लोकांसाठी आहे, व्यासपीठ आपलं आहे. आणि इथे चार क्षेत्ररक्षक पाठलाग करतात चेंडूचा. क्षेत्ररक्षकाचा चेंडू हातामध्ये मिळाला तोपर्यंत सहजरीतीने दोन धावा कंप्लीट. एक शॉट आहे, एक रन शॉट असेल, लक्षात घ्या. एकच रन असेल ही. दोन धावला मात्र एक शॉट आहे. पंचाचं लक्ष पहा. दीपक सर आपल्यासोबत अतिशय चांगल्या रीतीने पंचाचं काम त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतं. आणि सेकंडला खेळाडू चंदू आणि 9 सेकंडला अजय आणि बॉलिंग ट्रॅक वरती एक वरंडेवाडीचा हिरा इथून आपल्याला पाहायला मिळतो. मिड ऑफला खेळून काढला, डायरेक्ट हिट. विशाल जर विकेटवर असता तर जरूर या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळतं काहीतरी वेगळं चित्र नक्कीच पाहायला मिळालं असतं. आई विठ्ठलाई देवी चषक 2024 आणि नक्कीच 3 रन स्कोर, 3 रन स्कोर, 3 धावा धावफलकावरती आहेत. या मॅच मध्ये काहीतरी वेगळं नक्कीच पाहायला मिळतं. पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज तयार. फटका चांगला, धावा फक्त या फटक्यावरती एक. विशालला या खेळाडूची स्ट्रॅटेजी माहिती आहे, कारण विशाल हे खेळाडू एकत्र घेतात, त्याला कसा चेंडू टाकायचा, या बॅटमध्ये कशा धावा बनवायच्या हे नक्कीच त्याला माहिती आहे. आणि इथून बॉलची मागणी केली, नवीन चेंडू द्या. नवीन पहिली षटक मार्गस्थ आयोजक बॉल द्यायचा आलाय चेंडू. चला मॅचला सुरुवात होईल. मॅच बॉल नक्कीच मैदानाच्या आतमध्ये आला. चांगलं क्रिकेट जरूर पाहायला मिळतं या मॅच मध्ये. 4 4 धावा धावफलकावरती आहे. पहिलं षटक मार्गस्थ आणि इथून धावफलकावरती धावा 4. शिवशक्ती स्पोर्ट लाडवाडी आयोजित आई विठलाई देवी चषक 2024. बॉल तयार. सरळ बॅटने खेळला, मात्र मासा गळ्याला लागतोय की काय, मात्र नाही, फसला. आणि इथून टीम वरंडेवाडी संघ फसणार का? जीवनदान तुम्ही अशा खेळाडूला दिलंय ज्या खेळाडूची बॅट बोलते, ज्या खेळाडूच्या बॅटमधून धावा येत राहतात, तो खेळाडू आता मात्र जरूर सुरक्षित आहे. आतमध्ये राहिलाय, फसला नाहीये. आणि धावा धावफलकावरती 5 आणि स्कोर बोर्ड. चेंडू झाले आतापर्यंत 5. शेवटचा चेंडू.
ओहो, लाईन चांगली आहे, डोळ्याची पापणी लवती की लवती चेंडू निघून जातोय. अतिशय चांगला चेंडू आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला विशालचा. पहिले षटक संपलं. पहिल्या षटकामध्ये धावा फक्त खर्च झाल्या 5 आणि स्कोर बोर्ड 5 धावा खर्च झाल्या आणि इथून जागा चेंज झाली नितीनची. यष्टीरक्षक आहे विशालचा सक्का भाऊ आहे, याने दोघं भाऊ भाऊ यांनी चांगलं क्रिकेट जपलं. या दोघांनी मिळून सर्व टीमला घेऊन चालतात. आणि गोलंदाजी ट्रॅकवरती ज्या चेतननी ना पहिल्या मॅचमध्ये घाम फोडला तोच चेतन, या खेळाडूने अतिशय आग ओतली, आपल्या बॅटमधून धावा बनवल्या, तो टीम वरंडेवाडी संघाचा खेळाडू अतिशय चांगला. Welcome, तुमचं देखील स्वागत आहे. येणारे मान्यवर पाहुण्यांचं देखील सहर्ष सहर्ष स्वागत आहे. ओहो, आला आला गुड नाईट टेक तमाशा देख. हे क्रिकेट आहे. झेल झाला असता मगाशी निलेश बोललो तर हा षटकार आला नसता आणि ही विकेट तुम्ही सोडले, हा मासा गळायला लागला असता तर कुठेतरी धावा थांबल्या असत्या. मात्र आता हा खेळाडू थांबणार नाहीये. आणि नक्कीच कॅमेरामॅन जरा व्यासपीठाकडे कॅमेरा फिरवायचा, लक्षात घ्या. इथून या मॅचमध्ये धावा धाव फलकावरती बाकी 11 स्कोर बोर्ड 11च्या घरामध्ये. बॉलिंग ट्रॅक वरती गोलंदाज तयार. ओहो, चांगला चेंडू आहे. एक तेरी तो एक मेरी, टिक फॉर टॅक तो सात तसं उत्तर दिलं आणि हा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. निर्धाव 2 बॉलचा खेळ झाला, 11 धावा धाव फलकावरती, धावा पूर्णपणे. विशालचं जर टीम बद्दल सांगायला गेलं ना, विशाल कमीत कमी 4 ते 5च धावा देतो, मात्र संघ आता थांबणार नाहीये. हा मात्र सांगतोय मी इथे खेळायला आलोय, झुकेगा नाही साला, बिरकाव दिला. Big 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 षटकार. It is a क ड कमीतील धावा 6. काय फटका होता. पहिल्या फटक्यावरती जरूर गुडघ्यावरती बसून गुडघा टेक तमाशा देख. आणि हा दुसरा फटका सरळ लॉंगॉन आणि लॉंगॉनच्या मधून निघून जातोय सीमारेषेबाहेर. षटकार, हल्ला चढवलाय गोलंदाज. ओहो, वा वा वा, झुकेगा नहीं साला, मैं ठोकेगा, रोकेगा नहीं, मैं ठोकेगा. आणि इथून जाईल चेंडू सीमा रेषा पार. उत्तुंग षटकार आपल्याला पाहायला मिळते. आणि धावसंख्या धाव फलकावरती पहिल्या षटकामध्ये होत्या 5. आता डायरेक्ट ही ट्रेन लोकल नाहीये, ही ट्रेन अशीच नाहीये, ही ट्रेन मेट्रो आहे, फक्त धावते आणि फक्त धावते. ज्या खेळाडूने कॅच सोडली आहे त्याच्या कपाळाच्या आट्या वरती गेल्या, घाम फुटला असेल. मी जर हा झेल टिपला असता तर धावा झाल्या असत्या मित्रांनो. पण मॅच कुठे अजून संपली नाहीये.
अजून विशाल वरांडे बाकी आहे आणि जो गोलंदाज गोलंदाजी करतोय तो खेळाडू देखील अजून बाकी आहे. अजून मॅच संपली नाही असं बोलून चालणार नाहीये, अजून 2 वाघ बाकी आहेत. चांगला चेंडू आहे, लाईन चांगली होती. हा चेंडू नक्कीच आपल्याला पाहायला मिळतोय. फक्त विशालने 5 धावा खर्च केल्या आणि डायरेक्ट धावा खर्च झाल्या दुसऱ्या षटकामध्ये. तब्बल 24 फार महागडा ठरला गोलंदाज. 19 आला दुसऱ्या षटकामध्ये, तब्बल टोटल टीमचे 24 झाला. आता विकेट आहे, आता ही झेल घ्यावी लागेल. पुन्हा एकदा झेल ड्रॉप. विशाल नाराज असणार आहे, कारण विशालला माहिती आहे ही विकेट कितपत महागात ठरली. दोनदा जीवनदान दिले. आज टीम काहीर जरूर देवदेव करत असेल, सांगत असेल की हा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये राहू दे. धावा येत आहेत पूर्णपणे गोलंदाजाला घाम फोडून ठेवला अक्षरशः. 25 धावा धावफलकावरती, 6 चेंडूचा खेळ शिल्लक. 6 चेंडू कसे येणार आणि इथून काय होणार आहे नक्कीच पाहायला मिळतंय. काय फटकेबाजी राहिली, क्लास, नक्कीच कौतुक करेल खेळाडू. गोलंदाज तिसऱ्या षटकामध्ये आला
बॉलर कोण आलाय नवीन?
कृष्णा, ओव्हर नंबर 3 फायनल आपल्याला पाहायला मिळतं. मॅच मध्ये सर्व मान्यवर उपस्थित राहतील. चांगला फटका घेऊन काढला आपल्याला पाहायला मिळतो. क्षेत्ररक्षक तिथे येतो, एक धाव कंप्लीट झाले, दुसरीचा कॉल असेल की काय? रनआउट. पंचांचा इशारा काय असणार आहे? Not out. आणि इथून एक सिंगल मिळाले. आता गोलंदाजी कृष्णाला चांगली करावी लागेल. सेकंडला फलंदाज आपण बघतो चंदू, जी सलामीची जोडी अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहे. नक्कीच 9 चेंडू फेस केला आणि वैयक्तिक धावा बनवल्यात तो अजयने. 10-24. वाईट इशारा पंचांचा आला, एक स्क्वेअर आला. इथून चांगला क्रिकेट ह्या मॅच मध्ये खेळावा लागेल. विठलाई देवी चषक 2024. चांगला खेळ, चांगला क्रिकेट नक्कीच आपण बघतोय या मॅच मध्ये. पुन्हा एकदा बॉल तयार. ओहो, टप्पा पडल्यानंतर हा चेंडू काय वाईटचा इशारा. इथून वाईट चेंडू आपण नक्कीच बघितला.
त्या टॉवर मध्ये दुकान होतं तिथं नाही ना?
काहीतरी वेगळं चित्र नक्कीच या मॅच मध्ये आपण पाहतो. धावा या मॅच मध्ये जरूर बनवाव्या लागतील. कुठून तरी धावा येत नाहीयेत. आपण बघायला गेलं ना, स्पीड अप घ्या, वेळेचं बंधन करणं फार गरजेचं आपल्याला पाहायला मिळतं. धावा बनवणं फार गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. या मॅच मध्ये कोण बाजी मारणार, किती धावा होणार, कितपत धावा या मॅच मध्ये बनणार आपण नक्कीच बघणार आहोत. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवरती गोलंदाज तयार. सर बॅटने खेळून काढला गॉनला, चित्र सूरजला पाहिलं फेकी करेपर्यंत एक सिंगल आलाय आणि इथून
आणि आता एक सिंगल ना.
बॉल किती आले? 3 चेंडूचा खेळ झाला. धावसंख्या धावफलकावरती 30. फार फार वेगाने धावा वाढल्या. जर अजयची विकेट जर गेली असती ना, 2 झेल ड्रॉप केल्या नसत्या तर एवढं टीम वरांडेवाडीवरती प्रेशर आलं नसतं. मात्र आता खूप प्रेशर रिलीज झाला. इथून हा चेंडू देखील चांगला आहे, क्षेत्ररक्षक आहे. एक सिंगल आली आहे, दुसरीचा कॉल घातक ठरणार की काय? आणि हो, फलंदाज बाद असणार. OUT परतीचा रस्ता दाखवला, माघारी परतावा लागेल. खेळाडू कोण आउट आहे? चंदू की अजय? आउट नाही आहे,
एकच.
एक सिंगल झाली आहे. इथून मॅच मध्ये स्ट्राईक चेंज, स्ट्राईक चेंज मध्ये कुठेतरी गोलंदाज दबावात, स्ट्राईक चेंज मध्ये कुठेतरी थोडासा नाराज असणार आहे, कारण धावा इथून बनतायत.
सॉरी.
32 सेकंडला अजय बॉल तयार, कृष्णा आणि हो हो, वा बाई वा, काय शॉट आहे. फटके क्लास दाखवलाय, क्लासिकल बॅट मधून क्लासिकल स्ट्रोक जाईल. Big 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 षटकार, सीमा रेषा पार, उठून भरारी घेतली आहे आणि दोन फटकेबाजी काय केली आहे. आणि धावसंख्या धावफलकावरती
दोन नंतर परत सिक्स धरलाच नाही, नंतर धरला. हां.
अरे असं
हां हां.
38, एक चेंडू शिल्लक आहे. अजून मॅच संपली नाहीये मित्रांनो, टायगर अभी भी जिंदा आहे. आणि इथून या चेंडूवरती कितपत धावा येत आहेत. एक सिंगल तर आली, एक षटकार जरूर वाचला असता. विशाल
रोशन लाड.
रोशन लाड या व्यासपीठावरती दादा तुमचं देखील welcome आहे, तुमचं देखील सहर्ष स्वागत आहे या स्पर्धेमध्ये. Welcome आहे.
दिलं नाही ना
नाही, विजय लावून आले ना.
या मॅच मध्ये आता बनवायचे आहेत.
ते आता नंतरच्या नंतर झालं.
दोन्ही एक साथ देतो.
किती पाहिजे? 39.
वेळा रोषा तो काय तिकडे
39 बनला, 40चा पाठलाग या मॅच मध्ये करायचा. टीम वरंडेवाडी संघ. तो जर झेल आला असता तर हा आकडा पाहायला मिळाला नसता. कितपत महागात ठरला खेळाडू आपण पाहायला मिळालं. अजय वैयक्तिक खेळलाय तो खेळाडू नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. मागच्या मॅच मध्ये आपण पाहिलं अजयची बॅटिंग वैयक्तिक 13 बॉल फेस केले आणि 33 33 बनवला.
पंचेचाळीस.
चला स्पीड अप घ्या टीम वरंडेवाडी संघ.
चंद्रयान एक दोन.
नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल, तुमच्यापर्यंत आम्ही लगेच पोहोचवतो.
श्री विठलाई देवी. मला का आमच्या विठलाईची शाखा नेली होती.
नंतरची मॅच कोणाकोणाची आहे? अरे माझा मोबाईल घेऊन गेलाय तो, कुठे गेला?
चिकन बिर्याणी खात नाही कॉमेंट दाखवतो तुमच्या
जत्रा नसते तिथं. ए थांबे, सोडवायच आहे
नंतर कोणाची
यो आहे बाबा. यो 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 असा आणि
रजनी ज्योतिर्लिंग स्पोर्ट नाटोशी आणि नवलाई स्पोर्ट.
काय देता मोबाईल
तिथं फिंगर जाते.
आता पण काय गरज नव्हती याच्यात जायची. अरे कुठे गेला मोबाईल? दोन आहे पैसे.
तर नेक्स्ट मॅच साठी कॉल करतो टीम ज्योतिर्लिंग स्पोर्ट नाटोशी आणि श्री नवलाई स्पोर्ट कोकेसर या दोघांची टीमच्या नक्कीच कॅप्टन या रिपोर्ट करायचं लक्षात घ्या. ज्योतिर्लिंग स्पोर्ट नाटोशी आणि श्री नवलाई स्पोर्ट कोकीसर या दोन्ही टीमचे कॅप्टन रिपोर्ट करायचं आहे लक्षात घ्या. वेळ घेऊ नका जास्त, वेळेचं बंधन करणं फार आवश्यक आहे हे लक्षात घ्यायचं आहे.
नाही डबल. कोण आहे कोण?
40 धावांचा पाठलाग तिथून या मॅच मध्ये करायचा आहे.
अजय
आई विठलाई देवी चषक मी मगाशी सांगितलं मॅच संपली नाहीये, विशाल बाकी आहे, नितीन बाकी आहे,
अजय बॉलर आहे.
बॅटर सांगा.
अजून सर्व खेळाडू बाकी आहेत, मॅच संपली नाहीये. अजय बॉलिंग ट्रॅक वरती ओव्हर नंबर 1, 18 बॉल 40 ची गरज या मॅच मध्ये अजूनही आपल्याला पाहायला मिळते. पती षटका मागे.
स्पीड अप घ्या. वेळेचं बंधन करणं फार गरजेचं आहे, ते आवश्यक आहे. वेळेचं बंधन करणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. ओहो क्लास, मगाशी सांगितलं वाघ अजून जखमी झाला नाहीये, मैदानात आल्यानंतर पेटून उठणार हे लक्षात घ्या. आणि हो, ते नाव विशाल वरांडे, कित्येक गाजवला, कित्येकांना पाणी पाजले, कित्येकाला धूळ चारले, तो रेकॉर्ड भरपूर आहे. मिस्टर VPBL आपल्या नावावरती केलंय. पाटण तालुक्यामध्ये 6 बॉल 6 षटकारचं रेकॉर्ड विशाल वरांडेच्या नावावरती आहे. आणि कित्येक रेकॉर्ड या खेळाडूने गाजवले. तो Vishal Varande is on fire. Tiger अभी भी जिंदा है, झुकेगा नहीं साला, ठोकेगा. इथून षटकार आला. अजून एक येतो की काय, फटका चांगला सजून काढला. आउटफील्ड फास्ट क्षेत्ररक्षक तिथे आहे, मात्र फिल्डिंग चांगली झाली. एक सिंगल झाली, दुसरीचा कॉल. घातक घातक घातक. सूरज तू कुठेतरी फसतो, कारण आपल्याला पाहायला मिळतं. मी आतापर्यंत कॉमेंट्री करत आलोय ना, तर सूरजची विकेट बघितली ना, रनआउट मध्येच गेली आहे. सूरजला घाई खूप असते, कारण सूरजच्या मनामध्ये एकच असतं की मॅच लगेच संपवायची आहे, आपल्याला पाहायला मिळतं. आणि आतापर्यंत रनआउट मध्येच आउट झाला सूरज. आतापर्यंत रेकॉर्ड असेल सूरजच्या नावावरती रनआउट होतो, आपल्याला पाहायला मिळतं. आणि सूरज थोडासा कमी पडला, हरकत नाहीये. सूरज चांगला खेळ नक्कीच राहिला असता, मात्र डिसिजन काय वाईट दोन्ही हात खुल्ले गेले.
हे तुमच्या रूमवर माझं टी शर्ट आहे.
8 आणि स्कोर बोर्ड 8 धावा धाव फलकावरती. अजूनही 16 बॉल 32 ची गरज आहे मॅच मध्ये. मॅच संपली नाहीये. अतिशय चांगलं क्रिकेट या मॅच मध्ये बघायला मिळेल. बॉल तयार अजय, अजून एक चांगला फटका. क्षेत्ररक्षक वन बाउन्स अडवला, फेकी करेपर्यंत एकदा कंप्लीट. आता मात्र अजयचा बदला घ्यायला खेळाडू आला स्ट्राईक एंडला, नाव आहे चेतन. चेतनला तब्बल धावा बनवल्या 29, 6 चेंडू मध्ये 29 धावा खर्च केल्या. तो चेतन बॉलिंग ट्रॅक वरती अजय. ओहो चांगला बॉल होता, हलक्या रीतीने खेळून काढला. एक सिंगल आली आहे. चांगल्या चेंडूला सन्मान देणं हे फार इम्पॉर्टंट असतं, हे लक्षात घ्या. आणि आम्ही वारंवार सांगत आलोय, गोलंदाजी करत असताना वेग असणं इम्पॉर्टंट नाहीये, तर व्हेरिएशन असणं इम्पॉर्टंट आहे. वेग असणं इम्पॉर्टंट आहे, मात्र जेवढे तुम्ही 6च्या 6 चेंडू वेगळे हाताळा ना, ते फार क्रिकेटमध्ये इम्पॉर्टंट असणार आहे, लक्षात घ्या. ओ my God, good not take. धावा किती आहेत, धावा किती आहेत? आणि हो मिळेल फक्त सिंगल.
इथून थोडासा कमी पडला. काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? एक सिंगल मिळेल या मॅच मध्ये. धावसंख्या धावफलकावरती 11 स्कोर बोर्ड. चेंडू झाले आतापर्यंत 5 चेंडूचा खेळ झाला. एक विकेट देखील सूरजचा गेला. टीम वरांडेवाडी संघाला पहिला धक्का लागला बॅटिंग करत असताना. मॅच बॉलला घ्यायचा बॉल लगेचच मैदानाच्या आतमध्ये. नेक्स्ट मॅच
नाटोशी आणि श्री ज्योतिर्लिंग स्पोर्ट नाटोशी.
ज्योतिर्लिंग स्पोर्ट नाटोशी आणि कोकिसरे टीमचे कॅप्टन या मगाशीच सांगितलं मी. टीम
होतो बोला राहू दे.
दोघं पण आहेत, दोघं पण कॅप्टन उपस्थित आहेत. तर मी आयोजकांना विनंती करेल टॉस करून घ्या नेक्स्ट मॅचचा. सर्व बॅटने घेऊन काढला, फुल फास्ट क्षेत्ररक्षक आहे. वा, चांगला अडवला देखील चेंडू आणि इथून 2 धावा वेगाने कंप्लीट झाला. टॉस घ्यायचा नेक्स्ट मॅचचा आपल्याला पाहायला मिळेल. विलास विनंती करतोय. धावा फलकावरती आपल्याला पाहायला मिळतात 13 धावा धाव फलकावरती आहेत. एका बाजूला टीम कोकिसरे, दुसऱ्या बाजूला नाटोशी आणि टॉस जिंकला टीम नाटोशी. निर्णय करायचा team Natoshi toss win to first field. मागच्या हप्त्यामध्ये देखील चांगला खेळ राहिला टीम नाटोशी संघाचा, आपण जरूर पाहिलं. स्पीड अप घ्या, वेळेचं बंधन करणं फार गरजेचं आहे.
लिया.
बॉल तयार. ओहो, आला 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 आणि चेंडू जाईल सीमा रेषा पार. चेतनच्या बॅट मधून येतोय मोठा धमाका. षटकार पाहायला मिळतो. क्लासिकल स्ट्रोक दाखवला आणि चेंडूला फेकून दिला बाउंड्री लाईनच्या बाहेर. षटकार. धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळेल. धावफलक 19 या आकड्यावरती. स्पीड अप घ्या. धावसंख्या धावफलकावरती 19 या आकड्यावरती बघायला मिळतो. चांगलं क्रिकेट आहे नक्कीच या मॅच मध्ये.
हा फटका देखील चांगला आहे. फटका हलक्या हाताने खेळून काढला. आउट फास्ट क्षेत्ररक्षक पाठलाग करतो. धावा किती मिळणार फटक्यावरती? नक्कीच मिळतील 4. सुरेख चौकार पाहायला मिळतोय. 4 धावांनी धावा वाढतील तर मात्र 23 23च्या घरामध्ये जुने इक्वेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते मात्र 10 बॉल 17 धावा. हा फटका देखील चांगला क्षेत्ररक्षक आहे, मात्र मिस झाला. त्यानंतर चेंडू देखील सीमारेषेबाहेर दोन्ही पायांच्या मधून निघून जातो. चौकार, 4 धावा आणि धावा थांबणार नाहीये, धावा वाढणार आहे. चेतन सांगतोय जरी मी धावा खाल्ल्या तरी मी माझ्या संघाला जिंकून देणार आहे. टीम वरंडेवाडी संघाचा अजून एक मजबूत आणि एक चांगला खेळाडू आहे चेतन मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. Welcome आहे, आपल्याला पाहायला मिळतं मोरणा क्रिकेट असोसिएशनचे संस्थापक
रवींद्र जोरगे, रवींद्र जोरगे.
किती दोन घेतले ना?
या मॅच मध्ये आता काहीतरी वेगळं चित्र नक्कीच पाहायला मिळतं. हा फटका देखील चांगला, मात्र अजय फसला. ज्या खेळाडूने नक्कीच आपल्याला पाहायला मिळालं होतं, ज्या खेळाडूला धावा बनवल्या त्याच खेळाडूची धावा मात्र इथून विकेट सोडली अजयने आणि चेतन आता थांबणार नाहीये. अजयला कपाळाच्या आट्या वरती गेल्या, घाम फुटला असेल का मी झेल सोडला आणि इथून धावा आल्या आणि धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते. धावफलक 35 35च्या घरामध्ये 7 बॉल, इक्वेशन राहिलं फक्त 5. कारण त्याला माहिती आहे विशालला जरी धावा जास्त गेल्या तरी हरकत नाहीये, आमच्यामध्ये ताकद आहे, जिद्द आहे. इथून एक सिंगल जरूर आली आहे या मॅच मध्ये. आता 6 बॉल बनवायचे, 4 धावा. नेक्स्ट मॅच टॉस झाला. टीम नाटोशी संघ कुठे असेल तर लक्षात घ्या, फिल्डिंग तुमच्या बाजूने आहे, रेडी राहायचं आहे.
बॉलर कोण आहे रे?
6 बॉल, किरण बॉलिंग ट्रॅक वरती, 4 धावांची गरज. टीम नाटोशी रेडी राहायचं आहे. नेक्स्ट मॅच लगेच फिल्डिंग साठी या. पहिला चेंडू खराब आणि त्याच्यावरती खरपूस समाचार आणि इथून चेंडू निघून जातो. सामना फिनिश. पहा, क्रिकेट वेडे आहेत, क्रिकेट प्रेमी आहेत, मॅच दुसरीकडे आहे, क्रिकेटवरचं प्रेम आहे. बघा कसे धावत आहेत.